श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आज मिती श्रेष्ठ कृष्ण चतुर्थी, शनिवार, दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस. आज संकष्ट चतुर्थी. आजच्या दिवशी उपवास करून गणपतीची पूजा करावी. श्री संकटनाशन गणपती स्तोत्र तसेच श्री अथर्वशीर्ष वाचावे. ओम ग गणपते नमहा हा मंत्र कमीत कमी एकवीस तर जास्तीत जास्त एकशे आठ वेळा म्हणावा. आजचा चंद्रोदय हा रात्री दहा वाजून दोन मिनिटांनी आहे. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची व देवघरातील विघ्नहर्त्या गणरायाची पूजा करावी. चंद्राला व देवघरातील गणपतीला आरती म्हणून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. खालील श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायकं संकष्टहरमे देवं गृहाणार्घ्यं नमस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थार्तु संपूजितं विधुद्वये क्षिप्रं प्रसिद्धेवेश अंगारकाय नमस्तुते. शेवटी आपणा सर्वांना या संकष्ट चतुर्थीच्या शुभेच्छा. तसेच ही चतुर्थी आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी घेऊन येवो व आपल्या जीवनातील संकटे दूर व्हावीत हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. समस्या नाही असा मनुष्य नाही, उपाय नाही अशी समस्या नाही. काळजी करू नका, त्यावर नक्की मार्ग सापडेल अशी गणेशाच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. ओम ग गणपते नमः हा मंत्र अकरा वेळा. ओम गं गणपते नमः. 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 व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः असे लिहा. धन्यवाद.